मेरे बेटे को मैंने बड़ा किया था और मैं एक नौकरी के लिए बैंगलोर भेजा था। मुझे ये नहीं मालूम था कि मेरा बेटा इस्लाम धर्म में चला जाएगा और मुझे हम, हम लोग उस बेटे को खो देंगे। इसलिए निवेदन है भैया कि मेरा बेटा मुझे वापस मिल जाए तो मुझे बहुत खुशी होगी। ये मेरी प्रार्थना है.
पाणावलेल्या डोळ्यांनी ही आई आपला एकुलता एक मुलगा परत मिळावा म्हणून झाकीर नाईककडे आर्त हाक देतीये.
मुझे सिखाता है ये नहीं है इस्लाम के अंदर एक माँ बाप को दुखी करना, ये इस्लाम थोड़ी है कि माँ बाप को दुखी करके इस्लाम धर्म अपनाना, ये कोई बात नहीं है. मेरा बेटा बहुत अच्छा है, इनको गलत भड़काया गया, बहकाया गया, मेरा बेटा चला गया भैया. वाला आज हमारा कोई सहारा, कोई सहारा नहीं है, हम दोनों खुद कमाई करके खाते. बताओ,
आपल्या मुलासाठी दिवसरात्र रडणारी ही आई आहे उगम रावल. राजस्थानमधल्या लाटाडा गावात त्यांचं छोटंसं कुटुंब आहे. पती पुरुषोत्तम रावल कपड्याचा छोटा व्यवसाय करतात. वृद्ध आई वडिलांचा आरोप आहे की त्यांचा एकुलता एक मुलगा संदीपनं वादग्रस्त धर्मप्रचारक झाकीर नाईकच्या प्रभावाखाली येऊन मुस्लिम धर्म स्वीकारलाय. धर्मांतरानंतर संदीपनं नामांतर केलंय. अब्दुल रहमान या नावानं तो जगतोय. गेल्या वर्षभरापासून आपल्या मुलाचा ठाव ठिकाणा या आई वडिलांना माहीत नाहीये.
हमारा एक ही बेटा था, मैंने खुद ने बीस साल आंगनबाड़ी सर्विस करके मैंने बच्चे को मेरा बड़ा किया संदीप को, और वही बेटा मेरे को इतना धोखा दिया. एक बेटे के लिए क्या दर्द होता है, मैं दर की ठोकरें खाती हूँ, मैं बैंगलोर से लगाकर राजस्थान से ठोकरें खाती हूँ.
दोन हजार पाच साली पुरुषोत्तम रावल यांनी संदीपला बंगळुरूमध्ये आपल्या मित्राकडे पाठवलं. कम्प्युटर हार्डवेअरच्या दुकानात काम करून कुटुंबाला हातभार लावावा अशी त्यांची इच्छा होती. संदीप इलेक्ट्रॉनिकचं काम शिकला. काही वर्ष त्यानं कुटुंबियांना पैसे पाठवले. सगळं काही आनंदात सुरू होतं. मात्र याच काळात संदीपची मैत्री कथित मुस्लिम धर्मप्रचारक झाकीर नाईकच्या पंटरशी झाली.
संदीप बहुत ही अच्छा लड़का था, बहुत ही व्यवहार कुशल था, सबसे मिलता था, लेकिन वहाँ पे कुछ लोगों से उसकी जान पहचान हो गई और वो उन लोगों के साथ मिक्सअप हो गया। फिर वो धीरे धीरे हम जो लोग थे, गांव वाले थे या उनके घर वाले थे, उनसे वो दूरियां बढ़ाने लगा और उनके साथ ज़्यादा घुलने मिलने लगा। जो वहाँ जो कुछ नए उसके मिलने वाले थे उनसे वो ज़्यादा घुलने मिलने लगा।
रावल कुटुंबियांच्या दाव्यानुसार इम्रान खान झाकीर नाईकच्या व्हिडिओद्वारे संदीपचं मनपरिवर्तन करत होता. इम्रान खानचं बंगळुरूच्या एस पी रोडवर कम्प्युटरचं दुकान होतं. तिथं संदीप आणि इम्रानची ओळख झाली. मग इम्राननं झाकीर नाईकचे व्हिडिओ दाखवून संदीपला मुस्लिम धर्माच्या जाळ्यात ओढलं.
जो इमरान खान था वो जाकिर नाइक से कांटेक्ट था और वो कैसी थे इमरान लाके देता था संदीप को और संदीप लाके हमको बताता था कि पापा ये जाकिर नाइक है, ये अच्छा है, ऐसा है वैसा है। वो हमको पूरी फैमिली को घर में लाके वो बताता था क्या। तो हम भी देखते थे, मगर हमने उसका विरोध किया था। हमने उसका विरोध किया था कि ये गलत है, ये बेटा ऐसा नहीं होता है।
याच काळात आई वडिलांनी संदीपला लग्नाच्या बेडीत अडकवलं. तोपर्यंत संदीप पूर्णपणे झाकीर नाईकच्या प्रभावाखाली आला होता. त्यानं हिंदू धर्म सोडून मुस्लिम धर्म स्वीकारला. मात्र रावल कुटुंबाला त्याचा थांग पत्ताही नव्हता. संदीपनं आपल्या पत्नीकडे सातत्यानं धर्मांतर करण्याचा आग्रह केला. ही गोष्ट संदीपच्या पत्नीनं कुटुंबियांना सांगितली आणि वडील पुरुषोत्तम रावल यांना हृदयविकाराचा झटका आला.
उसके साथ में वो दो साल लड़की हमारे साथ में रही। उस लड़की को रोज़ बोलता था, नहीं तू हिंदू लड़की है, मैं इस्लाम हूँ, मेरे साथ में रहना है तो तेरे को भी बुर्का पहनना पड़ेगा, तेरे को ये, ये नमाज पढ़नी पड़ेगी, ये करना पड़ेगा, ये करना पड़ेगा। वो ऐसा वो उसको बच्ची को रोज़ टॉर्चर करता था।
संदीपनं मुस्लिम धर्म स्वीकारल्यानंतर पत्नीनं त्याची साथ सोडली. संदीपनं एका मुस्लिम मुलीसोबत संसार थाटला. तिच्यापासून संदीपला दोन मुलं झाली. बंगळुरूच्या जेसी नगरमध्ये संदीप भाड्याच्या घरात राहत होता. गेल्या वर्षी संदीपनं वडिलांना फोन करून कुटुंबियांकडे धर्मांतरण करण्याचा आग्रह केला. त्यासाठी नातेवाईकांना एकत्र करून त्यांच्यासमोर मुस्लिम धर्माचा प्रसार करणार असल्याचं सांगितलं. यानिमित्तानं मुलगा घरी येतोय म्हणून रावल कुटुंब तयारही झालं. संदीप घरी आल्यानंतर कुटुंबियांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पुन्हा हिंदू धर्म स्वीकारण्याचा आग्रह केला. कुटुंब आणि नातेवाईकांच्या दबावात येऊन संदीपनं हिंदू धर्म स्वीकारल्याचं शपथपत्र लिहून दिलं.
फोन आया मेरे कि संदीप मैं मम्मी मैं इधर आना चाहता हूँ अपना ये इस्लाम ये अपने प्रचार करने के लिए, तो आप मामा मासी काका काकी मामा मामी सबको बुला देना। तो सबको मेरे भाई बहनों को सबको मालूम है, मैं सबको ही बोला मेरे भाई बहनों को, ऐसे ही मुझे तो खाली करना ही था। मैं बोला हाँ बेटा तू आजा, हम लोग तेरा सब प्रचार सुनेंगे। तो मेरा बेटा इधर रात को बारह बजे उतरा, उसके साथ में नियाज एक लड़का था नियाज, दोनों आए घर पे।
कागदोपत्री जरी संदीप हिंदू असला तरी प्रत्यक्षात संदीपनं स्वतःला हिंदू म्हणून घेण्यास नकार दिला. आता तर त्यानं आई वडिलांनाही मुस्लिम धर्म स्वीकारण्याचा आग्रह केलाय. घरात पूजा अर्चा, देवदेवतांचे फोटो लावण्यास संदीपनं विरोध केलाय. एवढंच नव्हे तर आईला बुरखा घालण्याचा आग्रह सुद्धा संदीप करतोय.
मम्मी ये पूरा जो पहरावा है ना, ये अपना नहीं है मम्मी, अपना पूरा पहरावा पहनना चाहिए, बुर्का पहनना चाहिए, ये अपना बदन दिखता है अंदर से, ये मम्मी अच्छा नहीं है, आप बिंदी मत लगाओ मम्मी। और मैं बेंगलोर में उसको मिलने गई तो मेरे को पूरा साल उड़ाई संदीप ने, मम्मी ये पूरा बदन दिखता है, ये मत ओढ़ो, ये मत ओढ़ो। मुझे बहुत टॉर्चर करा। घर में मेरे भगवान की तस्वीर भी नहीं लगने देता था कि मम्मी घर में ये शिव जी की कोई भी तस्वीर मत रखो।
मात्र आई वडील काही हिंदू धर्म सोडायला तयार नव्हते. त्यामुळे एक दिवस अचानक संदीप घर सोडून निघून गेला. आपल्याला कुणीही शोधू नये यासाठी त्यानं मोबाईलचं सिम कार्डही तोडून टाकलं.
आपल्या घरात आपल्याच मुलाविरुद्ध कोणत्या वडिलांनी पोलिसात तक्रार केल्याच्या कधी ऐकलंय? पण यांनी असा केलाय, आपले पैसे नाही तर मुलाला परत मिळवण्यासाठी.
संदीपच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दिली. घरातून जाताना संदीपनं पंचेचाळीस हजारांची रोकडही लंपास केली आहे. मात्र मुलाला परत मिळवण्यासाठी पैसे चोरीला गेल्याची खोटी तक्रार केल्याचा दावा पोलिसांकडून केला जातोय. या सगळ्या प्रकरणामध्ये आम्ही सादडी पोलिसांशी संपर्क साधला, पण या प्रकरणावर चकार शब्द काढायला ते तयार नव्हते. या प्रकरणात पोलिसांनी तपास पूर्ण केला असून संदीप हा बंगळुरूमध्येच असल्याचं पोलिसांनी सांगितलं. पण संदीप सज्ञान असल्यामुळे त्याला परत आणण्यात पोलीस असमर्थ आहेत. संदीपचा शोध घेत आम्ही बंगळुरूमध्ये पोहोचलो. संदीपनं पासपोर्टवर जो पत्ता दिला होता तिथं जाऊन शोध घेतला, मात्र संदीप सापडला नाही. काही वर्षांपूर्वी तो इथं भाड्यानं राहायचा. घर मालकाच्या दाव्यानुसार तो सौदी अरबमध्ये जाऊ इच्छित होता. संदीपचा शोध घेत आम्ही एस पी रोडवरील इलेक्ट्रॉनिक मार्केटमध्ये पोहोचलो. ज्यानं संदीपचं धर्मांतरण केलं त्या इम्रानचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र काही वर्षांपूर्वीच इम्राननं दुकान विकलंय. कित्येक तासांच्या प्रयत्नांनंतर आम्हाला इम्रानचा मोबाईल नंबर मिळाला. फोनवरून त्यांना आपल्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावले.
एक दिन जो है मुझे कुरान चाहिए बोला उसने.
हाँ हाँ.
मैंने उसे हाँ हाँ भाई ले, ले लो मैं देता हूँ. अभी उस मैं खुद सामने आके पूछा इस्लाम क्या है, तो बोला भाई देखो तुम्हारे माँ बाप है, इनका तुम सोचो ये क्या तुम्हारा धर्म है, कैसा है, लोग अपना है क्या? नहीं नहीं इमरान भाई जो भी हो, हो जाने दो, मैं जो अभी मैं मुझे समझ में आ गया, मुझे मेरे को ये अच्छा लग रहा है. मैं बोला ये अगर तुम्हारी मर्जी है, तुम्हारी मर्जी है तो आप अपना लो, लेकिन जो किसी कंपल्शन नहीं है, वो उसकी मर्जी से हुआ.
हाँ हाँ हाँ.
और हर एक प्रॉब्लम के अंदर उनके घर के अंदर मैं उसके साथ था और उनके माँ बाप हमेशा मेरे से आके बात करते थे, मैं, मैं खुद उसे एडवाइस करता था. मैंने।
कायदेतज्ञांच्या मते संदीपनं धर्मांतर करून कुठलाही गुन्हा केलेला नाही, पण आई, पत्नी आणि वडिलांना जबरदस्तीनं धर्मांतर करायला सांगणं हा गुन्हा आहे.
इंडियन पिनल कोड, भारतीय दंड संहिता में दो सौ पचानवे जो कलम है, जो कॉग्निजिबल है, हालांकि वो बेलेबल है, जिसमें दो साल का सज़ा का प्रावधान है, वही एक कलम के मुताबिक उसको सज़ा हो सकती है अगर उसके माता पिता उसके खिलाफ एफ I R दर्ज करने के लिए अगर वो कानून का प्रावधान ले तो।
पंधरा दिवसांपूर्वीच महाराष्ट्र एटीएस आणि केरळ पोलिसांनी संयुक्त कारवाई करत आर्शी कुरेशी आणि रिझवान खानला अटक केली. कुरेशी झाकीर नाईकची संस्था इस्लामिक रिसर्च फाउंडेशनसाठी गेस्ट रिलेशन ऑफिसर म्हणून काम करत होता. कुरेशीनं पाठवलेल्या लोकांचं धर्मांतर करण्यासाठी कायदेशीर कारवाई केल्याचा रिझवानवर आरोप आहे. त्यासाठी इस्लामिक रिसर्च फाउंडेशनकडून त्यांना आर्थिक मदतही मिळत होती. एवढंच नव्हे तर धर्मांतर केलेल्या व्यक्तींना आयसिसमध्ये भरती होण्यासाठी गळ घालत असल्याचाही दोघांवर आरोप आहे. मात्र इस्लामिक रिसर्च फाउंडेशननं हे सगळे आरोप फेटाळून लावलेत.
Formally deny this. There is no brainwashing done. If anybody rings up or calls personally, they have any queries about Islam, we tell them. Whether they have got misconceptions, we tell them. That is all. Nothing more than that.
संदीपच्या आई वडिलांना आता एकटेपणात म्हातारपण घालवायचं आहे. त्यांच्या मुलाचा काही ठाव ठिकाणा नाही, पण तो एक ना एक दिवस परत येईल असा त्यांचा विश्वास आहे. कॅमेरामॅन हर्षद खान बरोबर जितेंद्र दीक्षित, ABP Maza.